राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या स्मृतिदिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे अभिवादन करण्यात आलं. यावेळी पक्षाचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मंगळवारी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त रेल्वे स्टेशन चौक परिसरात अभिवादनपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास यावेळी पुष्पहार घालण्यात आला. यावेळी अमर रहे अमर रहे महात्मा गांधी अमर रहेच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी देशासाठी दिलेलं बलिदान, त्याग आणि त्यांचे विचार अजरामर राहतील असं प्रतिपादन यावेळी ज्येष्ठ नेते शफी इनामदार आणि अनिल उकरंडे यांनी व्यक्त केलं. याप्रसंगी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, त्याचप्रमाणे फारुख मटके, प्रमोद भोसले, अमीर शेख, राजू बेळनोर, संजय मोरे, पवन पाटील, सोमनाथ शिंदे, दत्ता वाघमोडे, संगीता जोगदंडकर, किरण सायरा शेख, शशिकला कसपटे, किरण मोहिते, विनायक कदम, शंकर पुजारी आदींची उपस्थिती होती.